तब्बल 650 हॉटेल्स असलेल्या यशस्वी उद्योजक तथा कामत हॉटेल्सचे चेअरमन डॉक्टर vitthal kamat यांनी शहरातील इरा बाय ऑर्किड हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी माध्यमांशी बोलताना त्यांच्या प्रवासाचा उलगडा केला. The kamat hotels ग्रुपने शहरात बीड बायपास ऑर्किड हॉटेलच्या माध्यमातून भर घातली आहे. शिकलठाणा विमानतळापासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर ही मालमत्ता स्थित असून तिचे उद्घाटन kamat hotels India लिमिटेडचे चेअरमन डॉक्टर vitthal kamat यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी कार्यकारी संचालक विशाल vitthal kamat म्हणाले की, IRA तत्वज्ञान लक्षात घेऊन आम्ही आमच्या विक्रीतील 1% समुदाय कल्याणासाठी, विशेषतः मुलींच्या शिक्षणासाठी दान करणार असून तळागाळातील अनेक संस्थांसोबत काम करत आहोत आणि येणाऱ्या भविष्यात शहरासाठी योगदान देण्यास उत्सुक असल्याचेही ते म्हणाले. तर यावेळी डॉक्टर vitthal kamat यांनी माध्यमांशी बोलताना त्यांचे अनुभव कथन केले.
आता कसं तुम्ही
सर, आपण बरं सांगतो, पण माझी प्रसिद्धी काय बघा, असं आहे, आज काय झालं, मी त्यांनी माझी लिहिलेली पुस्तक,
म्हणजे कारण की तुमच्या बाजूला जे बसलेले त्यांचाही प्रवास असाच आहे. कारण की
आम्ही सगळे सहप्रवासी आहोत. काय आहे साहेब, स्वामी विवेकानंदांनी म्हटलंय, take up one idea, make that idea is your life, think of it, dream of it, let every part of your body, bones and nerves be filled up with that idea alone. This is the way spiritual giants are born. This is the way Dhamdhere and Kamat does business. हा बिझनेस तुम्ही करता याप्रमाणे. कारण त्यांचा दुपारी भेटलो ना, मला म्हणाले ना, माझा गिऱ्हाईक नाराज होऊन जाता नाही पाहिजे. माझ्या वडिलांनी एक शेर सांगितला, तो मी तुम्हाला सांगतो, जो BBCवर मी सांगितला आहे. मौत के बाद याद आ रहा है कोई, मौत के बाद याद आ रहा है कोई, मेरी कब्र से मिट्टी उठा रहा है कोई, या खुदा या खुदा दो पल की जिंदगी दे दे मुझे, मेरे दुकान से नाराज होके जा रहा है कोई. माझ्या दुकानात नाराज होऊन जर गेला, आमच्या दुकानात कोण नाराज होऊन गेला तर आम्ही कबरीत पण बाहेर येऊ, त्याला समाधान करू आणि परत कबरीत जाऊ.